म्हणता मावशी, आता काय त्रास तुमचा त्रास?
ते माझा आता तर हो, बरा वाटतोय.
बरं आहे. हां, आपल्याकडे हे पेशंट आहे की नाही, बालानगर इथून कांताबाई वाघमारे हे पेशंट आले होते.
टाकळी ताई.
त्यांना फ्रोझन शोल्डरचा त्रास होता 1 वर्षापासून. त्याच्यात त्यांना आपण एक 10 दिवसाच्या संयुक्त उपचार पद्धतीमध्ये जे काही उपचार दिले त्या उपचारांती आज त्यांना किती आराम आला, आज आपण हे त्यांच्याच तोंडून जाणून घेऊया. नाव सांगा मावशी पूर्ण तुमचं.
माझं नाव कांताराव वाघमारे. मी टाकळी पैठणचे राहणार आहे.
बरं. हां.
आणि माझा 1 वर्षापासून हात पूर्ण दुखत होता. असे हे बोटं सुजायचे, हे सुजायचे, वेणी घालता येत नव्हती, परत परकरची गाठण मारता येत होती, बटन लावता येत नव्हते मला.
हं, हं,
तर आता या 10 दिवसापासून मी कोर्स केलं तर मला पहिले आराम पडला. हे जास्त दुखत होतं 1 वर्षापासून, पहिले हे बरं राहिलं.
हं, हं.
नंतर माझे दोन्ही पायाचे बोटं सुजले होते, पंजे सुजले होते, ते पण या 10 दिवसात.
वाताचाही त्रास होता तुम्हाला समजा?
अ?
वाताचाही त्रास होता.
दोन्ही हा.
हं.
तर ते हे पण काहीच आता माझं एकदम ठीक झालं, काहीच नाही राहिलं.
आता वेणी वगैरे घालता येते का तुम्हाला?
आता वेणी घालता येते, भांडे घासता येते, पोळ्या करता येते, कणिकसुद्धा मळता येत नव्हतं मला. मसाला कुटायला जावं तर इथं चमकायचं, दुखायचं, अर्ध्यातच मसाला सोडून देत होते. धुणं धुता येत नव्हतं, पिळता येत नव्हतं, पिळायला जा वरती वाळू घाला तर वरती वाळू पण घालता येत नव्हतं. पण या 10 दिवसामध्ये मला 1 वर्षामध्ये जेवढा म्हणजे जेवढं पाहिजे होतं ते मला खूप कदरले होते मी या दुखण्याला माझ्या, पण ठीक झाले.
<laughs> आपल्या इथले उपचार कसे वाटले मग?
आपल्या इथले उपचार तर मी तर इतकी सगळ्यांना सांगितलं. आता आपल्याकडं पेशंट पण भरपूर येणार आहे.
हं,
माझी आई येणार आहे, माझ्या मैत्रिणी येणार आहे आणि माझी बहिणीला सांगितलं, ती पण म्हणे आता माझ्या कामाचं नियोजन पाहून मी सुद्धा येते म्हणे तुझ्याकडे, येईन इथून ट्रीटमेंट घेईन म्हणे टाकळी रोडवर.
हं, हं. चालेल.
बाकीचं माझी पण चालू आहे.
अशी मूठ आवळून दाखवा बरं मावशी.
आता सगळंच येतं ताई, एवढी मूठ आवळता येत नव्हती मला.
हं,
म्हणजे येतो इतका अशी राहायची, अशी एवढी राहायची, ही मूठ आवळता येत नव्हती.
हं, हं.
आता तर काहीच प्रॉब्लेम नाही.
चालतंय चालतंय.
बाकी
आपल्या जनसेवा आयुर्वेदिक न्यूरो हॉस्पिटलचा तुम्हाला ॲड्रेस कुठून भेटला मग?
आम्ही माझ्या मुलांनी व्हॉट्सअपला का काय, हो Facebookला त्यांनी पाहिलं, म्हणे नानी हा उपचार तू घेऊन बघ, तू जाय नानाला घेऊन.
WhatsAppला, Facebookला? Facebookला बघितलं.
मग आम्ही दोघं आलो इथं, सरांशी चौकशी केली, यांना सगळ्यांना विचारलं.
अच्छा.
मग आम्हाला सरांनी सांगितलं एक्सरे काढा. मग तिथून पुढं सुरू झालं आमचं. 10 दिवस आम्ही पूर्ण केले
हं.
आणि आता एकदम मी ठीक झाले.
चालतं, ठीक. धन्यवाद.